नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील इंटरेस्टिंग भागामध्ये नंदिनीने असं ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा जीवाने हार विकलेला मी परत घरी नेणार आणि जेव्हा मी हार घरच्यांसमोर ठेवेल तेव्हा घरच्यांचा राग जीवावरचा नाहीसा होईल. आणि नंदिनी त्या माणसाचा शोध घेत असते की त्या माणसाला ती शोधणार आणि त्याने हार विकलाय तो हार परत आणणार. आता नंदिनीने जे काही ठरवलेलं असतं ते होणार की नाही हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यानंतर काव्या आणि पार्थ एकमेकांशी बोलत असतात. जीवा जे काही वागलाय त्याच्यामुळे पार्थला खरंच वाईट वाटलेलं असतं आणि पार्थ जीवावरती रागवलेला देखील असतो. पुढे पार्थ आणि काव्या बोलत असताना पार्थ म्हणतो की जीवाचं ना हे असंच आहे, तो जर एखादी गोष्ट करतो तेव्हा तो कुठलाही विचार नाही करत, तो बिनधास्तपणे करून टाकतो. काव्याला तर जीवा नेमकं कसं आहे, जीवाचा स्वभाव आणि या जीवाच्या गोष्टी सर्व काही माहिती असतं, म्हणून काव्या लगेच बोलता बोलता बोलून जाते की नेहमीचंच हे त्याचं. काव्याचं हे बोलणं पार्थला जरा वेगळंच वाटतं. त्याच्यानंतर रात्री विक्रम घरी आलेला असतो. मालिनी विक्रमला विचारते की जीवा कुठे? विक्रमबरोबर तर जीवा नसतोच, कारण विक्रमने एक्स्ट्राचं काम जीवाला दिलेलं असतं. तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि विक्रम सांगतो की तो त्याचं त्याचं काम करत बसला आहे ऑफिसमध्ये. आणि आता हे ऐकल्यानंतर तर नंदिनीला टेन्शनच येतं, तिला कळतच नाही की काय करावं आणि खूप उशीर झालेला असतो. इकडे जीवा ऑफिसमधनं घरी येत असतो. खूप उशीर झालेला असल्यामुळे बस देखील बंद झालेल्या असतात आणि त्याच्यामुळे जीवाला काय करावं काहीच कळत नाही. पण तेवढ्यात त्याच्या चेहऱ्यावरती गाडीचा लाईट चमकतो, पण मात्र तिथे दुसरं तिसरं कोणी नसून तर तिथे नंदिनी स्कूटरवरती जीवाला न्यायला आलेली असते. आणि आता नंदिनीला समोर पाहता जीवाला धक्काच बसतो. जीवा नंदिनीला सांगतो की मी स्वप्न बिप्न बघतोय की काय, पण मात्र नंदिनी सांगते की नाही, स्वप्न नाही बघत आहे, लिफ्ट हवी ना, चला मग. आणि जीवा हे दोघेही प्रेमाने घरी जातात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.